मेहनत आणि नशीब यामध्ये खूप फरक असतो. कारण नशीब हे आपल्याला तेच देते जे आपल्या नशिबात लिहिलेले असते. पण प्रामाणिक केलेली मेहनत ही आपल्याला ज्या गोष्टी आपल्या नशिबातही नसतात त्याही मिळवून देऊ शकते. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्यावर त्याच्या मनाप्रमाणे नियंत्रण ठेवू शकत नाही, त्यावेळेस ती व्यक्ती आपल्या विरोधात जाण्याचा प्रयत्न करते. आपल्या हातून घडलेल्या प्रत्येक चुकीचं आपल्याला स्पष्टीकरण देता आलं म्हणजे आपण चुकीचं नाही किंवा आपण कधी चुकलोच नाही असं होत नाही. हातात येणारा पैसा वाढला की माणसाच्या सुखात वाढ होत नाही, तर त्या पैशाचा गर्व आणि मीपणा वाढला जातो आणि जेव्हा मीपणात वाढ होते तेव्हा माणसाच्या विनाशाची सुरुवात होते. सुंदरता ही फक्त चेहऱ्यात नसते, तर सुंदरता ही माणसाच्या वागण्यात, बोलण्यात असते. जे मिळालं आहे त्यातच आनंदी राहायला शिका, कारण कमी जास्त मिळालं म्हणून काही फरक पडत नसतो. शेवटी आनंद हा माणसाच्या मानण्यावरती असतो. जबाबदारीची जाणीव असणारी माणसं ही कधीही जास्त सवाल जवाब या फंदात पडत नाहीत. तुमचं काम आणि तुमचा स्वभाव हीच तुमची खरी ओळख आहे. नाहीतर एकाच नावाचे लाखो लोक जगात इकडे तिकडे फिरतच असतात. म्हणजेच नाव ही तुमची ओळख नाही. प्रत्येकजण हा कोणत्या ना कोणत्या विशिष्ट कामामध्ये पारंगत असतो, पण हे कळण्यासाठी ही थोडासा वेळ हा जावाच लागतो. जगाला काय आवडतं त्याप्रमाणे जर आपण वागत असेल तर आपण आपल्या स्वतःलाच हळूहळू विसरत आहोत. मनातील आत्मविश्वास ही अशी शक्ती आहे जी तुम्हाला पायथ्यावरून शिखरापर्यंत पोहोचण्यास मदत करत असते. आपलं स्वतःचंच नुकसान होईल एवढं प्रेम कधी कोणावर दाखवू नये, कारण हे कलियुग आहे. इथे गरजेपुरतंच प्रेम दाखवलं जातं आणि जर गरजेपेक्षा जास्त एखाद्यावर प्रेम दाखवलं तर नुकसान हे आपलंच होतं. आम्ही काय गरीब माणसं असं फक्त तेच लोक म्हणतात आणि त्याचप्रमाणे वागतात देखील ज्यांच्याकडे प्रमाणापेक्षा जास्त पैसा असतो. कारण खरोखर जे गरीब लोक असतात ते आपली गरिबी कधी इतरांना दाखवत नाहीत. कायम सरळ मार्गी चालणाऱ्या लोकांकडे बरेच लोक वाकड्या तिकड्या नजरेने पाहतात. मग कधी कधी असं वाकडं पाहणाऱ्या लोकांसाठीच आपणही कधीतरी थोडंसं वाकडं वागलं तरच ते सरळ होतात.